श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीच्या दिवशी आणि धनत्रयोदशी येत आहेत. या दिवशी काही खास उपाय केल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते, संपत्ती टिकते आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. धनत्रयोदशी आणि दिवाळी हा एक अत्यंत शुभ काळ मानला जातो. या दिवशी जे घरात काही खास भाज्या बनतात त्या घरात लक्ष्मी स्वतः धावत येते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या भाज्या बनवायच्या आणि त्या कशा पद्धतीने ठेवायच्या म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरात स्थायिक होईल. पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी घर स्वच्छ करणे खूप आवश्यक आहे. स्वच्छतेनेच लक्ष्मीचे स्वागत होते. सकाळी लवकर उठून घरातील प्रत्येक कोपरा, अंगण, देवघर हे पवित्र करावे. संपूर्ण घरात स्वच्छता आल्यावर पुढे या दोन खास भाज्या तयार कराव्यात. पहिली भाजी शेवता किंवा कडधान्याची भाजी. ही भाजी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवावी. ही भाजी संपत्ती आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. दुसरी भाजी तांदळाची भाजी. ही भाजी घराच्या देवघरात किंवा लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवावी. हळद ही पवित्रता आणि समृद्धीची निशाणी आहे. भाजी बनवताना प्रत्येक घटकात भक्तिभाव ठेवावा. हळद, तांदूळ, गूळ, मसाले हे सर्व स्वच्छ आणि ताजे असावे. ही भाजी बनवताना मनात कोणतीही नकारात्मकता किंवा द्वेष न ठेवता फक्त शुभचिंतन करावे. भाजी तयार झाल्यावर त्यांना स्वच्छ पाटीत ठेवा आणि दिवाळीच्या दिवशी सायंकाळी पूजा करून लक्ष्मीला अर्पण करा. भाजी अर्पण करताना ओम लक्ष्मी नारायणाय नमः असे मंत्रोच्चार करणे खूप शुभ ठरते. भाजीसोबत एकवीस लाल गुलाब किंवा जास्वंदाची फुले ठेवावी. या फुलांमुळे लक्ष्मीची कृपा घरात वाढते. भाजी ठेवताना घरातील मुलं, आईवडील आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची मंगलकामना करावी. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात धूप, दीप आणि अगरबत्ती लावावी. या दिवशी केलेली भाजी, धूप, दीप आणि फुलांची सेवा घराच्या प्रत्येक सदस्याला लाभ देते. भाजी ठेवण्याची वेळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर सर्वोत्तम आहे. भाजी ठेवताना घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक लहान लाल कापड ठेवावे. या कापडावर भाजी ठेवल्यास लक्ष्मी घरात अधिक स्थायिक होते. भाजी ठेवताना मनोभावे प्रार्थना करा, हे घर संपत्तीने समृद्ध होवो, कुटुंब सुखी राहो आणि सर्व मनोकामना पूर्ण होवोत.
भाजी ठेवण्यानंतर घराच्या प्रत्येक सदस्याला हलके हाताने तोंडावर कुंकू लावावे. हे पारंपरिक शुभ संकेत आहेत. या दिवशी घरातील कोणीही राग किंवा द्वेष व्यक्त करू नये. मनःशांती राखल्यास लक्ष्मीचे आगमन निश्चित होते. भाजी अर्पण करून झाल्यानंतर घरातील सर्व आर्थिक साधने, पैसे, कागदपत्रे, खाती स्वच्छ करून एका स्थिर ठिकाणी ठेवा. भाजीसोबत काही गोड पदार्थ, गूळ किंवा लाडू ठेवल्यास संपत्तीची वृद्धी होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. या दिवशी घरातील मुलं विशेषतः शुभ वर्तन करताना लक्ष्मीची कृपा वाढवतात. भाजी अर्पणानंतर घरातील सर्व सदस्य एकत्र बसून साधा मंगलगीत किंवा स्तोत्र पठण करावे. भाजी ठेवताना कोणतीही वस्तू जुनी, फाटलेली किंवा खराब न ठेवता फक्त ताजी आणि स्वच्छ भाजी वापरावी. धनत्रयोदशीच्या दिवशी या दोन भाज्या बनविल्याने घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतात आणि सोन्यासारखे दिवस येतात. भाजी अर्पण करून झाल्यानंतर घरातील प्रत्येक कोपरा सुवर्ण, पांढऱ्या किंवा लाल रंगाने सजवावा. सकाळी केलेली पूजा सायंकाळी झालेल्या दीपप्रज्वलनाने पूर्ण केली जाते. भाजी ठेवताना प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छता, भक्तिभाव, मनाची शुद्धता आणि पारंपरिक रीती. भाजीसह काही सुक्या मेव्याचे पदार्थ ठेवल्यास संपत्ती आणि स्वास्थ्य टिकते. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीची मंगलकामना करताना त्यांच्या मनोकामना आणि उद्दिष्टांची पूर्तता होईल. घरातील प्रत्येक सदस्याने दिवाळीच्या या दिवशी साधा उपवास केला तर घरातील सुख समृद्धी अधिक वाढते. भाजी ठेवताना कोणतीही भांडणे, वाद, राग किंवा द्वेष न ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. भाजी अर्पणानंतर घरात फुलांचे सजावट, दिवे आणि दीप प्रज्वलन हे लक्ष्मीच्या स्वागतास अत्यंत शुभ मानले जाते. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला हलके हाताने तोंडावर कुंकू लावावे. भाजी अर्पण करताना मंत्रोच्चार करणे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. भाजी ठेवताना घरातील प्रत्येक सदस्य शांत मनाने, भक्तिभावाने अर्पण करावे. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक सदस्याने लक्ष्मीच्या चरणी मनोभावे प्रार्थना करावी. संपत्ती, समृद्धी, सुख आणि आरोग्य प्राप्त होईल अशी. भाजी ठेवणे हे एक छोटे परंतु प्रभावी उपाय आहे, ज्यामुळे घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होते. भाजी अर्पणानंतर घरातील सर्व आर्थिक कागदपत्रे, खाती आणि पैसे स्वच्छ ठेवावेत. भाजीसह थोडे गोड पदार्थ ठेवणे घरातील आर्थिक वृद्धीस मदत करते. भाजी अर्पण करून झाल्यावर घरातील सदस्य आपापले साधे साधन साध्य करत राहावे. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून मनोकामना व्यक्त कराव्यात.
भाजी ठेवताना भक्तिभाव, श्रद्धा आणि निष्ठा ही अत्यंत आवश्यक आहे. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवावा. भाजीसह दीप, धूप, फुले आणि गोड पदार्थ ठेवल्याने घरातील समृद्धी कायम राहते. भाजी अर्पणानंतर घरातील सदस्य एकत्र बसून मंगलगीत गावे किंवा स्तोत्र पठण करावे. भाजी ठेवताना घरातील प्रत्येक व्यक्तीने राग, द्वेष, खटकेट न ठेवणे आवश्यक आहे. भाजी अर्पण करून झाल्यानंतर घरातील प्रत्येक कोपरा सुवर्ण, पांढऱ्या किंवा लाल रंगाने सजवावा. भाजीसह काही सुक्या मेव्याचे पदार्थ ठेवल्यास संपत्ती आणि स्वास्थ्य टिकते. भाजी ठेवताना प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छता, भक्तिभाव, मनाची शुद्धता आणि पारंपरिक रीती. भाजी ठेवताना मनोभावे प्रार्थना करा, हे घर संपत्तीने समृद्ध होवो, कुटुंब सुखी राहो आणि सर्व मनोकामना पूर्ण होवोत. भाजी ठेवण्याची वेळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर सर्वोत्तम आहे. भाजी ठेवताना घरातील मुलं विशेषतः शुभ वर्तन करताना लक्ष्मीची कृपा वाढवतात. भाजी अर्पणानंतर घरातील सर्व सदस्य एकत्र बसून साधा मंगलगीत किंवा स्तोत्र पठण करावे. भाजी ठेवताना कोणतीही वस्तू जुनी, फाटलेली किंवा खराब न ठेवता फक्त ताजी आणि स्वच्छ भाजी वापरावी. धनत्रयोदशीच्या दिवशी या दोन भाज्या बनविल्याने घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतात आणि सोन्यासारखे दिवस येतात. भाजी अर्पण करून झाल्यानंतर घरातील प्रत्येक कोपरा सुवर्ण, पांढऱ्या किंवा लाल रंगाने सजवावा. भाजीसह काही सुक्या मेव्याचे पदार्थ ठेवल्यास संपत्ती आणि स्वास्थ्य टिकते. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीची मंगलकामना करताना त्यांच्या मनोकामना आणि उद्दिष्टांची पूर्तता होईल. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक सदस्याने लक्ष्मीच्या चरणी मनोभावे प्रार्थना करावी, संपत्ती, समृद्धी, सुख आणि आरोग्य प्राप्त होईल अशी. भाजी ठेवणे हे एक छोटे परंतु प्रभावी उपाय आहे, ज्यामुळे घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होते. भाजी अर्पणानंतर घरातील सर्व आर्थिक कागदपत्रे, खाती आणि पैसे स्वच्छ ठेवावेत. भाजीसह थोडे गोड पदार्थ ठेवणे घरातील आर्थिक वृद्धीस मदत करते. भाजी अर्पण करून झाल्यावर घरातील सदस्य आपापले साधे साधन साध्य करत राहावे. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून मनोकामना व्यक्त कराव्यात.
भाजी ठेवताना भक्तिभाव, श्रद्धा आणि निष्ठा ही अत्यंत आवश्यक आहे. भाजी अर्पणानंतर घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवावा. भाजीसह दीप, धूप, फुले आणि गोड पदार्थ ठेवल्याने घरातील समृद्धी कायम राहते. भाजी अर्पणानंतर घरातील सदस्य एकत्र बसून मंगलगीत गावे किंवा स्तोत्र पठण करावे. भाजी ठेवताना घरातील प्रत्येक व्यक्तीने राग, द्वेष, खटकेट न ठेवणे आवश्यक आहे. भाजी अर्पण करून झाल्यानंतर घरातील प्रत्येक कोपरा सुवर्ण, पांढऱ्या किंवा लाल रंगाने सजवावा. भाजीसह काही सुक्या मेव्याचे पदार्थ ठेवल्यास संपत्ती आणि स्वास्थ्य टिकते.